नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळवंत कॉलेजचे विद्यार्थी रमले निसर्गात. नैसर्गिक संपत्ती ही अनमोल देणगी असून झाडे, वनस्पती, फुले, फळे आणि विविध पक्षी व प्राणी हे निसर्गाचे सौंदर्य असून मानवांना मिळालेली विनामूल्य देणगी आहे. म्हणूनच पर्यावरण शिक्षण या विषयाअंतर्गत बळवंत कॉलेजच्या इयत्ता 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक उपक्रमांतर्गत विटे शहरानजीक असलेल्या सुळकाई देवी मंदिर परिसरातील वनराई भेट दिली. क्षेत्रभेटीचे आयोजन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर व उपप्राचार्य विष्णू मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थी शिक्षण घेत असताना अध्ययनाबरोबरच झाडांचे, प्राण्यांचे, फळांचे व औषधी वनस्पतीचे महत्त्व समजावे, त्याची लागवड, जपणूक आणि मानवी जीवनामध्ये असणारे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे म्हणून क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी पायी चालून सुळकाईचा डोंगर आनंदाने पार केला. विद्यार्थ्यांनी पर्यावरण शिक्षका सत्यभामा जाधव यांच्याकडून वेगवेगळ्या वनस्पतीचे उपयोग जाणून घेतले. तसेच सुळकाई देवीचे दर्शन घेऊन निसर्गाच्या व वनराईच्या सानिध्यात वनभोजनाचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कलागुणांचे सादरीकरण हे झाडांच्या सानिध्यात करून आपला आनंद द्विगुणित केला. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य विष्णू मस्के, महेश बाबर, सविता बनसोडे, रामचंद्र मुजमले, मृदुला रामटेके, सत्यभामा जाधव, मनीषा शिंदे, मेघा जाधव, ओंकार शिंदे, प्रवीण जाधव, वैशाली जाधव, दीपक पवार, ओंकार कुंभार, रुपाली बाबर, अभिजित कुलकर्णी यांनी सहभाग नोंदविला. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.